Bhawana'sRecipe मराठीमध्ये आज आपण अगदी पौष्टिक हेल्दी अशा विविध भाज्यापासून बनलेल्या दलियाच्या पुलावची रेसिपी बनवणार आहोत. खास तुपातला हा पुलाव आपण बनवून तयार केलेला आहे आणि अगदी कमी वेळात झटपट प्रेशर कुकरमध्ये हा पुलाव आपण बनवून तयार केलेला आहे. त्यामुळे आपला हा पुलाव बनवताना नक्कीच खूप वेळ वाचणार आहे. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता बघूया पौष्टिक अशा दलियाच्या पुलावची झटपट कृती. त्यापूर्वी जर Bhawana'sRecipe मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल आयकनला प्रेस करून ऑलला प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग वळूया कृतीकडे. सर्वप्रथम मी इथे पॅन गरम करून त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला या साजूक तुपाला छान मेल्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मी अशा प्रकारच्या मध्यम आकाराच्या दलियाचा या पुलावकरता वापर करत आहे. मार्केटमध्ये सहजरीतीने हा दलिया उपलब्ध होतो किंवा गिरणीवर तुम्ही गव्हापासून देखील हा दलिया बनवू शकता. नंतर मेल्ट केलेल्या गरम केलेल्या तुपामध्ये मी हा दलिया घातलेला आहे. साधारण मी इथे 2 वाटी दलिया वापरलेला आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला या दलियाला या तुपामध्ये छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून दलियाचा थोडा कलर चेंज होईल आणि त्यातून छान हलका सुगंध येईल. पर्यंत आपण या दलियाला छान या तुपामध्ये परतून घेणार आहोत. कमीत कमी मी या दलियाला अगदी मंद आचेवर 5 ते 7 मिनिटं छान परतून घेतलेला आहे. काही वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता 5 ते 7 मिनिटं अगदी मंद आचेवर या दलियाला परतल्यानंतर याचा कलर अशा पद्धतीने चेंज झालेला आहे. अगदी मस्त सुवास देखील यामधून दळवळतो आहे. त्यानंतर पुलाव बनवण्याकरता आपण प्रेशर कुकर घेतलेला आहे. यामध्ये मी 1 चम्मच साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तुपाला छान आपल्याला अगदी मंद आचेवर गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुलाव करण्याकरता आपल्याला काही खडे मसाले लागणार आहे. त्याकरता मी यामध्ये 7 ते 8 मिरे घेतलेले आहे, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 3 लवंग घेतलेलं आहे, 1 स्टारफूल घेतलेला आहे, थोडी दालचिनी घेतलेली आहे आणि 1 ते 2 तमालपत्र घेतलेले आहे. सगळ्या साहित्यांची आणि खडे मसाल्यांची यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जोडत आहे, तिथे जाऊन तुम्ही एकदा खात्री करू शकता. त्या सगळ्या खडे मसाल्यांना आपण गरम केलेल्या साजूक तुपामध्ये घालूया. खडे मसाले घालताना इथे आपल्याला गॅसचा आच अगदी मंद ठेवायचा आहे, जेणेकरून आपले खडे मसाले करपणार नाही. तर अगदी मंद आचेवर या सगळ्या खड्या मसाल्यांना आपल्याला साजूक तुपामध्ये छान हलकंसर परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या खडे मसाल्यांची अगदी मस्त फ्लेवर आपल्या पुलावमध्ये उतरतील. खडे मसाले छान परतून झाल्यावर यामध्ये मी 1 चम्मच जिरं घातलेलं आहे. जिऱ्याला देखील साजूक तुपामध्ये अगदी मस्त आपल्याला फुटू द्यायचं आहे.
तुम्ही इथे बघू शकता जिरं देखील तुपामध्ये अगदी मस्त असं तडकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण 5 ते 6 काजू घालूया. मी काजूला अशा प्रकारे मधोमध कापून घेतलेला आहे. काजूला देखील आपण अगदी मंद आचेवर छान हलका गुलाबी रंग येतपर्यंत परतून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. हिरव्या मिरच्यांना मधोमध काप घालून घालायचा आहे. त्यानंतर 1 वाटी जाडसर चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे आपल्याला बारीक चिरलेला कांदा मुळीच वापरायचा नाही. कांद्याला देखील आपण मंद आचेवर छान हलकं सॉफ्ट होतपर्यंत तुपामध्ये परतून घेणार आहोत. इथे आपल्याला कांद्याला खूप जास्त सॉफ्ट असं शिजवायचं नाही किंवा त्याचा कलर देखील आपल्याला चेंज करायचा नाही. कांदा परतल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चम्मच आलं लसूणचं पेस्ट घालायचं आहे. आलं लसूणच्या पेस्टला देखील आपण मंद आचेवर छान परतून घेणार आहोत, जेणेकरून आलं लसूणच्या पेस्टमध्ये एक जो उग्र वास असतो, जो कच्चेपणा असतो तो छान निघून जाईल. आलं लसूणचं पेस्ट परतल्यानंतर यामध्ये मी काही भाज्या मिक्स केलेल्या आहेत. त्यामध्ये मी अर्धा वाटी गाजरचे काप घातले आहे आणि अर्धा वाटी हिरवे ताजे मटार घातलेला आहे. याला देखील साजूक तुपामध्ये मध्यम आचेवर छान परतून घ्यायचं आहे. भाज्या छान परतून झाल्यावर यामध्ये मी 3 टमाटरला अशा प्रकारे मधोमध कापून घेतलेला आहे. मी ते अगदी लहान टमाटरचा वापर केलेला आहे. सगळ्या भाज्या छान तुपामध्ये परतल्यानंतर आपल्याला टमाटर घालायचं आहे, कारण टमाटर शिजायला फार कमी वेळ लागतो आणि पुलाव बनवण्याकरता इथे आपल्याला टमाटरला खूप जास्त असं शिजवायचं नाही. त्यामुळे सर्व भाज्या परतल्यानंतर मी यामध्ये टमाटर घातलेलं आहे. टमाटरला देखील छान साजूक तुपामध्ये मी थोडं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक चिरलेली पालक घालायची आहे. पालकला सर्वात प्रथम छान स्वच्छ धुवून त्यानंतर कापून घ्यायचं आहे. आता पालकला देखील आपण सगळ्या भाज्यांसोबत छान मिक्स करून घेणार आहोत आणि याला देखील मध्यम आचेवर 1 ते 2 मिनटं छान सगळ्या भाज्यांसोबत परतून घ्यायचं आहे. पालक देखील तुपामध्ये छान परतून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये दलिया घालायचा आहे. दलिया घातल्यानंतर या दलियाला आपण सगळ्या भाज्यांमध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला दलियाला या भाज्यांसोबत किंवा तुपाबरोबर फार जास्त असं परतण्याची आवश्यकता नाही, कारण आपण या दलियांना साजूक तुपामध्ये अगोदरच छान परतून घेतलं होतं. अशा प्रकारे दलिया साजूक तुपात परतल्यामुळे आपला पुलाव छान मोकळा सुटसुटीत होतो. दलियाला छान मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. दलिया छान मोकळा सुटसुटीत होण्याकरता योग्य प्रमाणात यामध्ये पाणी घातलं पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता मी दलियाच्या वर फक्त 1 इंच इतकंच पाणी यामध्ये घातलेलं आहे. जर तुम्ही यामध्ये जास्त पाणी घातलं तर दलिया चिकट होईल. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा निंबू पिळायचं आहे. निंबू पिळल्यामुळे दलियाची चव तर छान येतेच, त्याचबरोबर आपला दलिया छान मोकळा सुटसुटीत होतो. चवीपुरता मीठ घातला आहे आणि एक छोटा चम्मच मी यामध्ये एव्हरेस्टचा गरम मसाला घातला आहे. परत दलियाला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता प्रेशर कुकरचं झाकण लावून आपण याला मीडियम टू हाय फ्लेमवर छान 2 शिट्ट्या येऊ देऊया. 2 शिट्ट्या झाल्या आहे, प्रेशर देखील निघालेलं आहे. आता झाकण उघडून बघूया. झाकण उघडल्या उघडल्या आपल्या दलियाच्या पुलावचा अगदी भन्नाट असा सुगंध येतो आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला दलियाचा पुलाव अगदी छान मोकळा सुटसुटीत बनून तयार झालेला आहे. नंतर आवडीनुसार यावर आपण छान कोथिंबीर घालूया. अशा प्रकारे इथे आपला छान गरमागरम दलियाचा पुलाव बनून तयार झालेला आहे. या दलियाच्या पुलावचा आनंद तुम्ही दही ताकसोबत घेऊ शकता. तुम्हाला माझ्या दलियाच्या पुलावची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. माझ्या रेसिपीला एक लाईक नक्की द्या. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या रेसिपीला नक्की शेअर करा आणि या रेसिपीला घरी नक्की ट्राय करा. आणि जर Bhawana'sRecipe मराठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. बाजूला असणाऱ्या बेल आयकनला प्रेस करून ऑलला प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग भेटूया नवा पुढल्या अशाच साध्या सरळ आणि इंटरेस्टेड रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.